बघा, समजा दिल्ली ते पुणे हे अंतर सातशे पन्नास किलोमीटर आहे, तर एकाच वेळी सकाळी नऊ वाजता परस्पर विरुद्ध दिशेने या स्टेशनवरून निघालेल्या गाड्यांचा वेग सत्तर किलोमीटर प्रतितास व पंचावन्न किलोमीटर प्रतितास असेल तर ह्या दोन गाड्या एकमेकींना किती वाजता भेटतील असा प्रश्न विचारला. लक्ष द्या, तर ह्या दोन गाड्या एकमेकींना किती वाजता भेटतील म्हणजे दोन गाड्यांची एकमेकींना भेटण्याची वेळ वेळ विचारली. वेळ काढण्याचं एक सूत्र आहे लेकरांनो, लक्ष द्या. वेळ काढण्याचं सूत्र काय? अंतर आणि भागीला वेग. लक्ष द्या, या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. प्रथमतः वेळ काढा, त्या दोन गाड्या परस्परांना किती वेळानंतर भेटत आहेत. लक्ष द्या, अंतर माहित आहे सातशे पन्नास किलोमीटर आणि भागीला वेग आहे दोन्ही गाड्यांचा, जो की अनुक्रमे सत्तर किलोमीटर आणि पंचावन्न किलोमीटर. अधिक स्वरूपात मांडा, सत्तर अधिक पंचावन्न. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. आता या सातशे पन्नास अंशामध्ये असेच ठेवा, ही बेरीज सात आणि पाच बारा, एकशे पंचवीस. हे गणित इकडे घेऊ. सातशे पन्नास भागीला एकशे पंचवीस. लेकरांनो लक्ष द्या, हा भाग सहानं जातो, हा भाग सहानं जातो. वटल्यास सहा पंचतीस तीन, सहा दोन्ही बारा तीन पंधरा, एक सहा एक सहा एक सात, म्हणजे ही वेळ आहे सहा तास. दोघी गाड्या दोन्हीही गाड्या परस्परांना भेटण्याची वेळ आहे सहा तास. आता ह्या दोन गाड्या सकाळी नऊ वाजता परस्पर विरुद्ध दिशेने स्टेशनवरून, अलग अलग स्टेशनवरून, एक स्टेशन दिल्ली आणि दुसरं आहे पुणे, दिल्ली आणि पुणे इथून त्या निघाल्या सकाळी नऊ वाजता. त्यांची भेट होणार सहा तासानंतर, म्हणून नऊ तास, सकाळी नऊ हा जो टाइम आहे, सकाळी नऊ सकाळी नऊ वाजता त्या दोन्ही गाड्या निघाल्या, एक दिल्लीहून एक पुण्याहून. नऊ नंतर सहा तास त्यांना परस्परांना भेटण्यासाठी लागणार आहेत. नऊ सहा पंधरा ही वेळ आली. पंधरा म्हणजे काय? चोवीस तासी घड्याळात पंधरा म्हणजे काय? दुपारचे तीन. लक्ष द्या, दुपारचे तीन, दुपारचे तीन वाजता हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके ओके रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही तुम्हास देतो. जर का नाहीच प्रश्न सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.